आज आपण पाहतो की मतदारांचे खोटे I D तयार केलेत, खोटे मतदार नोंदवलेत, बोगस मतं नोंदवलेत, असं आता राहुल गांधी सांगायला लागलेले आहेत. तर विरोधी विरोधी पक्षाकडे आता सांगण्यासारखं आहे लोकांना. मध्यंतरी ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं जगाला आपला एक भारत देश किती बलवान आहे, आपला देश एक महाशक्ती म्हणून किती समृद्ध आहे, आत्मनिर्भर भारत किती काय काय चमत्कार करू शकतो हे जगाला ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दाखवून दिलं. पहलगामच्या घट दुर्दैवी घटनेनंतर पाकिस्तानच्या आतंकवादी जे काही तळे होते ते उद्ध्वस्त झालेत. पाकिस्तानच्या आत घुसून त्यांना धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. उलट आपल्या देशात अभिमान वाटावा अशा घटना आहेत, पण दुर्दैवानं ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल राहुल गांधीसारखे नतभ्रष्ट लोक त्याच्याबद्दल शंका घेतात. खरं म्हणजे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या त-, मंडळामध्ये या सगळ्या विरोधी पक्षाच्या जोडेमारो आंदोलन त्यांना आपण या ठिकाणी हातात घेतलं पाहिजे आणि सामान्य नागरिकाला दाखवून दिलं पाहिजे की एका बाजूला आज देश केवळ महासत्ता आर्थिकदृष्ट्या नाही तर आत्मनिर्भरता, आत्मनिर्भर भारत म्हणून जी कार जो मोहीम, जो कार्यक्रम आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केला होता त्यासाठी या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं सगळ्या जगानं आपल्या देशाची ताकद पाहिलेली आहे.
आणि आज त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराला मिळालेला विजय, भारतीय वायुसेनेने मिळवलेला विजय, भारतीय नौदलाने मिळालेला विजय, हा विजय उत्सव साजरा करण्यापेक्षा, त्याचं अभिनंदन करण्यापेक्षा राहुल गांधी आणि त्यांच्याबरोबर असलेली त्यांची जी काही पिलावळ आहे ती मात्र त्या ऑपरेशन सिंदूरच्या हेतूबद्दल शंका व्यक्त करतात. पण ज्यावेळी सगळ्या लष्कर प्रमुखांनी, वायू दलाच्या प्रमुखानं ज्या पद्धतीने दाखले देऊन राहुल गांधी किती खोटं बोलतात हे ज्यावेळी त्यांचं सगळे खरं स्वरूप बाहेर आलं, मग आता तोंड लपवायला जागा नाही म्हणून त्यांनी आता या बोगस I डीचं काम सुरू केलं, बोगस वोटर लिस्टचं काम सुरू केलं. मग बोगस वोटर लिस्ट जर होती तर चाळीस दोन पंचवार्षिक निवडणुकीत लोकसभेच्या काँग्रेस कधी चाळीसच्या पुढे गेली नाही, ती नव्याण्णव पर्यंत गेली, मग काही बोगस वोटर लिस्टमुळे गेली का? कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आलं काँग्रेसचं, ते बोगस वोटर लिस्टमुळे आलं का? आंध्रामध्ये काँग्रेस सरकार सत्तेवर आलं, ते बोगस बोगस वोटर लिस्टमुळे आलं का? पण ज्यावेळी आपल्याला यश मिळतं त्यावेळी वोटर लिस्ट बरोबर आहे, पण ज्यावेळी जनतेने तुम्हाला नाकारलंय तो पराभव मान्य करण्यापेक्षा ती वोटर लिस्ट बोगस होती अशा प्रकारचा अपप्रचार करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. आपली काही मंडळी तर सुरात दोष मिळायला लागले. आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत ते भावी मुख्यमंत्री होते, त्यांचा पराभव लोकांनी केला, ते सांगायला लागले बोगस वोटर लिस्ट होत्या. अरे त्याला एक कार्यक्रम असतो, आपण मतदार तयार होतात, त्या जाहीर होतात, प्रारूप याद्या, हरकती मागवल्या जातात. किती ठिकाणी हरकती घेतल्या लोकांनी. मग मतदानाच्या हरकतीच्या वेळी कुठल्या हरकत नोंदवायच्या नाही आणि या बोगस मतदार याद्या आहेत अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगून आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं आपल्या कार्यकर्त्यांनी फार मोठी जबाबदारी आहे. हा जो नॅरेटिव्ह सारखा सांगण्याचा प्रयत्न करताय, लोकशाही धोक्यात आली आहे, लोकशाही नाही धोक्यात आली, राहुल गांधी साहेब जिल्ह्याचे लोक सुद्धा धोक्यात आलेले अशी परिस्थिती आहे. परंतु लोकशाही धोक्यात आली म्हणून भुई बनवण्याचं काम जे सुरू आहे त्याला चोख उत्तर आपल्या कार्यकर्त्यांना ठिकाणी दिलं पाहिजे.